तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गणेश चतुर्थीला अवघे काही दिवसच शिल्लक राहिलेले असताना गणेश चित्रशाळांमध्ये गणपतीची मूर्ती बनवण्याची लगबग वाढू लागली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे यांनी.
गणेश चतुर्थीला आता अवघे काही दिवसच शिल्लक राहिलेले असताना गणपती बनवण्याची जी काही लगबग आहे ती आपण अ, गणपती चित्रशाळेत आता आपण आलो आहोत. तर त्यांच्याकडून कशा प्रकारे या ठिकाणी लगबग सुरू आहे ते आपण पाहू शकता. देवगडमध्ये आता आपण आहोत. आता त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या ठिकाणी गणपती कशा प्रकारे बनवत आहेत. अ, कारागीर आहेत तर त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत कशा प्रकारे या ठिकाणी आपण अ, गणेश अ, मूर्ती बनवत आहेत. कसल्या मातीची आहे?
ही अ, शाडू मातीची मूर्ती आहे. ही हाती बनवावी लागते, पण ही मूर्ती एका दिवसात तयार होत नाही. त्याला कमीत कमी तीन ते चार दिवस जातात पूर्ण मूर्ती तयार व्हायला.
किती दिवसापासून तुम्ही हे काम चालू असतं तुमचे?
आणि आता जवळजवळ आता मला दोन महिने झाले मातीची मूर्ती मी चालू केली आहे. थोड्या प्लास्टरच्या पण आहेत, तिकडे वेगळे कारागीर आहेत, ती लोकं तिकडे काम करतात.
बरोबर. आता जवळपास अ, गणेश चतुर्थीला काही दिवसच शिल्लक आहेत. कशा प्रकारे तुमचे काम जवळपास अ, चांगल्या प्रकारे चालू आहे?
आता हे काम चालू जवळजवळ दिवस रात्र कामच चालू आहे, न थांबता काम चालू आहे.
इथे तुमच्या यामध्ये किती कारागीर एकंदरीत काम करतात?
जवळजवळ माझ्याकडे वीस एक कारागीर आहेत. प्लास्टरमधले वेगळे आहेत, मातीच्या वेगळे आहेत. हे टोटल धरून वीस कामगार आहेत माझ्याकडे.
आता ही मातीच्या मूर्तींना मागणी जास्त आहे की पीओपीच्या?
पीओपीच्या मूर्तींना मागणी जास्त आहे, कारण त्याच्यात व्हरायटी पण मिळतात, नवीन डिझाईन पण मिळतात. त्याच्यामुळे शक्यतो गिराईक पीओपीकडे धाव घेतो. मातीच्या मूर्तीला शाडू मातीची कसं मूर्ती जड पण होते आणि सांभाळावी पण लागते, त्याच्यामुळे बरेचसे लोक पीओपीकडे धाव घेतात.
पण काही लोक म्हणतात की ती पीओपीची विरघळत नाही मूर्ती किंवा त्यामुळे अ, प्रदूषण होतं पाण्यात, समुद्रात जेव्हा मूर्त्या हे करण्यात येतात त्यावेळी प्रदूषण होतं. तर त्याबद्दल लोक म्हणतात की त्यामुळे अ, अ, ही मातीचीच मूर्ती जरा जवळपास चांगलीच असते.
हो, मातीची मूर्ती चांगली आहे. प्रदूषणाच्या ह्याच्या बघायला बघायला गेलात ना तर मातीची मूर्ती चांगली आहे, पण एवढे एवढे गणपती करण्यासाठी माती शाडू मातीची तयार हो होऊ शकत नाही.
त्याच्यामुळे प्लॅस्टर हा पर्याय चांगला आहे, असं माझं तरी एकंदरीत मत आहे.
आता जवळपास अ, तुमची लगबग जवळपास मला वाटतं गण गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवर आहे, त्याच्यामुळे तुमची अ, जोरदार लगबग सुरू आहे.
हो. हं.
मग अजून अ, कशा प्रकारे ह्या अजून रंगकाम आहे, पुढील कामं किती दिवसात आटपतील?
आता जवळजवळ मला आता एक महिना राहिला आहे. एक महिन्याच्या अगोदर मी रंग, एक महिना असताना मी रंगकाम चालू करतो. आता ह्या वीस तारखेपासून आम्ही कलरकाम चालू करणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी जे आहे ती गणेश चतुर्थीला अवघे काही दिवस सु- सुरू असताना शिल्लक या ठिकाणी जे आहे ते रंगरंगोटीचे काम देखील थोड्या दिवसातच अ, सुरू होईल. कोकणसाद live साठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.